नमस्कार. तर आज वाक्प्रचार घेऊया, नाकाला मिरच्या झोंबणे. अर्थ अगदी सोपा आहे. एखाद्याच्या वर्मावर बोट ठेवलं की त्याला किती राग येतो, त्याला म्हणायचं नाकाला मिरच्या झोंबल्या. आता उदाहरण सांगते हं. त्या दिवशी आम्ही दोघी मैत्रिणी रस्त्याने चाललो होतो. तिकडून बऱ्याच दिवसांनी एक जुनी मैत्रीण येताना दिसली. आल्याबरोबर तिचं झालं सुरू, आमचं हे आहे, आमचं ते आहे, आमचे एवढे बंगले आहेत, आमचे एवढ्या जमिनी आहेत. माझी मैत्रिणीनं तिला विचारलं, का गं, काही दिवसांपूर्वी तुमच्यावर ईडीची धाड पडलेली ऐकलं होतं. त्याबरोबर तिच्या नाकाला मिरच्या झोंबल्या. किंवा त्या दिवशी खोलीतून धप धप आवाज येत होता. आमचे चिरंजीव आणि त्यांचे मित्र व्यायाम करत होते. मी हळू डोकून पाहिलं आणि विचारलं, एवढ्या उड्या मारताय, अमिताभ बच्चन सारखं उंच व्हायचंय वाटतं. त्याबरोबर त्यांच्या नाकाला मिरच्या झोंबल्या. उदाहरण आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.